नमस्कार, Gouri's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण उकडीचे मोदक करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: खसखस, इंद्रायणी तांदळाचं पीठ, ओले खोबरे, गूळ, तूप, वेलची पावडर. एक चमचा तूप टाकायचं आहे. त्यानंतर एक चमचा खसखस घालायची, ती चांगली परतून घ्यायची. मग एक वाटी गूळ घालायचा आहे. तो चांगला परतला की ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं चांगलं परतून घ्यायचं आहे. एकत्र सगळं व्यवस्थित मिश्रण परतून घ्यायचं आहे. हे बघा, छान मिश्रण परतून घेतलंय. मिश्रण परतून झाल्यावर एक चमचा वेलची पावडर घालायची. पाण्याचा हप्ता मारला की सॉफ्ट होतं मिश्रण. आता हे थोडा वेळ परतायचं आहे आणि दोन सेकंदांनी गॅस बंद करायचा. करून घेतले, केळीची पानं ठेवले त्याच्यामध्ये. आता उकड काढण्यासाठी दीड वाटी पाणी घ्यायचंय आणि तेवढंच पीठ घ्यायचंय. एक चमचा तूप घालायचंय, चवीनुसार मीठ घालायचंय. पाण्याला उकळी आले की दीड वाटी तांदळाचं पीठ घालायचं आणि ते चांगलं घेरून घ्यायचंय. दोन मिनिटांनी गॅस बंद करायचा. गरम गरम पीठ मॅशरनी मळून घ्यायचंय, नंतर मग हाताने मळलं तरी चालेल. तेलाचा हात आणि पाणी थोडंसं घेऊन छान मळून घ्यायचं पीठ. मोदक करूया आता. आता अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत.
त्याच्यामध्ये भरपूर असं सारण टाकायचं आहे. अशी गोल पारी करून घ्यायची पातळ. छान अशी फळ्या पाडून घ्यायचे. अशा प्रकारे हे मोदक तयार झालेत. आणि थोडासा हपका मारायचा पाण्याचा. पंधरा मिनटं मोदक वाफवून घ्यायचेत. पंधरा मिनटं झाले आहेत, मोदक काढून घेऊया. अशा प्रकारे मोदक तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.